गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार भगीरथ भालके यांच्या प्रचारार्थ आज पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पार पडलेल्या प्रचार समारोप सभेस खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह काँग्रेसचे विविध आजी माजी पदाधिकारी, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अनेक माजी संचालक तसेच नगरपालिकेचे अनेक माजी नगरसेवक व विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच समर्थक प्रचंड संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
2024च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये विठ्ठलाच्या नगरीमध्ये उपस्थित असलेले सोलापूरच्या आपल्या लोकप्रिय खासदार आदरणीय प्रणितीताई शिंदे, मंगळवेढा पंढरपूर तालुक्याचा 23 तारखेचा 100% आमदार म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. असे आपले नेते भगीरथदादा भालके या स्टेजवरील जीवाभावाचे वडीलधारी नेते मंडळी, तरुण सहकारी, माझ्या समोर बसलेल्या वडीलधारी मंडळी, शेतकऱ्याच्या तरुण बहादर मित्र, पत्रकार बंधू, पोलीस भाऊ, घरोघर ऐकत असणाऱ्या माझ्या माय माऊल्या भावांनो, खऱ्या अर्थानं आपण रानामळात काम करणारी माणसं, शहरामध्ये छोटा मोठा उद्योग करून आपला उदरनिर्वाह करणारी माणसं, परंतु 2014ला मोदी नावाचं भूत तुमच्या आणि माझ्या मानगोटावर बसलं आणि त्यावेळेपासून एखाद्या जनावराला गोचडं लागते ते आणि ते जनावर कसं मरायला लागल्यासारखं होतं रक्त पिऊन त्या गोचडाने, तशी अवस्था माझ्या सर्वसामान्य माणसाची बीजेपीने केलेली आहे. म्हणून तुम्हाला आणि मला भविष्य काळामध्ये उद्याच्या 20 तारखेला या बीजेपीला समोरच्या उमेदवाराला परत उभं राहायची तलब झाली नाही पाहिजे, एवढा निफाड दणक्यान पाडायचा. लोकसभेला दणका दिला, ताईंना निवडून आणलं, बीजेपीचा सपडा साफ झाला. तवा बीजेपीच्या नेत्यांना खडबडून जाग आली, लगेच लाडकी बहीण आठवली, लगेच योजना काढली 1,500. आता कळलं काय, अभी तो टेलर है, पिक्चर तो बाकी है. विधानसभेची निवडणूक आहे भावानो. एखादा सरपंच जर गावचा हुकला, चुकीचा निवडून आला तर 5 वर्ष गाव पाठीमागे जात या. एखादा नगरसेवक जर चुकीचा आला तर एक त्या वार्ड 5 वर्ष मागे जातो या. या 4 वर्षात आलेला हा लोकप्रतिनिधी खऱ्या अर्थाने भाजपचा आज पंढरपूर तालुक्यात धुळीनं साम्राज्य सगळं झालेलं आहे. इथल्या लोकांना 10-10 वर्ष आयुष्य कमी झालेलं आहे. मंगळवेढच्या सुद्धा त्या शहराची अवस्था खऱ्या अर्थानं वाईट झालेली आहे. या उमेदवाराला आपल्याला येणाऱ्या 20 तारखेला काढायचं आहे हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने मी इथं उभा आहे. भावानं, या सरकारने एवढी महागाई वाढवली, लाडकी बहीण आणत असताना 1,500 रुपये देत असताना बहिणीला खुश करायला राव भाऊजीचाच खिसा आणला. 100 रुपये असणारी तेलाची पिशवी 150 रुपयावर झाली. 100 रुपयाचा स्टॅम्प भावानो 500 रुपयावरती गेला. 1200 रुपयाला 2 चाकीची लायसन आपल्याला निघत होती, 6000 वरती गेली. 4 चाकीची लायसन 12,000 रुपये आज जाते 4 चाकी लायसन काढायला. 60 रुपयाचं डिझेल आज 93 वरती गेलं. 70 रुपयाचं पेट्रोल भावानो 110 वर गेलं. 400चा गॅस आज 1200 वरती गेला. 35,000 रुपये मिळणारा स्टील बांधकामाला आज 65,000 वरती या लोकांनी नेलेला आहे. 250 रुपयाला मिळणारं सिमेंटचं पोत आज 450 वरती नेलेलं आहे. महागाईनं भावानो हा कार माजवलेला आहे. 50,000ची मोटरसायकल भावानो 1.5 लाखावरती नेलेली आहे. 1700चं खाज्याचं पोत 700 1700 वरती नेलेलं आहे भावानो. आज बीजेपीनं तुम्हाला आणि मला जगणं मुश्किल केलंय. पायातल्या चिपली बसणं डोक्याला लावायच्या तेलापर्यंत जीएसटी लावली. या तालुक्यातल्या 3 लाख जनतेला जीएसटी मिळत नाही, फक्त 200 ठेकेदारांना भावानो जीएसटी माघारी मिळते. ही अवस्था बीजेपीने केलेली आहे. आणि इथला जर लोकप्रतिनिधी जर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर खऱ्या अर्थानं पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये फिरत असताना भावानो यांचं 500 टिपर ला टायर आहे ती बटन आणि पंढरपूर मंगळवेढ्यातल्या रस्त्यांना हात हात खडायचं राव.
हा त्रास, एवढी वाईट अवस्था या लोकप्रतिनिधीनं खऱ्या अर्थाने केलेली आहे. आज जर तुम्ही बघितलं तर या दोन तालुक्यातली जनता पाठीमागचा 11 वर्षाचा काळ बघितला भारत नानांचा, कैलासवासी नाना ज्या वेळेला विधानसभेमध्ये वाघासारखी डरकाळी फोडत होत, सर्वसामान्याचा प्रश्न उचलत होता. आज ह्या माणसानं मकासारखं पीक इथं 26 रुपये हमी भाव आहे, आज जाती मका 2100 400-500 रुपये क्विंटल मागताना काय भावानं आज काय केलं या लोक माणसानं? आज दुधाचा दर खऱ्या अर्थानं ज्या वेळेला ठाकरे सरकार मुख्यमंत्री ज्या वेळेला उद्धवजी ठाकरे साहेब होता त्यावेळेला दुधाचा दर भावानो 37-38 रुपये होता, आज 28 रुपये आहे. का इथला लोकप्रतिनिधी विधान भवनामध्ये एकही तुमचा माझ्या प्रश्नावरती आवाज उठवला नाही? आज ह्या माणसानं विधान भवनामध्ये गेल्यानंतर काय मागितलं मंत्र्यांना? मला कोल्हापूरचा 1000 कोटीचा रस्ता द्या, मला सोलापूरचा 500 कोटीचा रस्ता द्या, मला बीडचा 400 कोटीचा रस्ता द्या. स्वतःच्या आमदारकीचा उपयोग भावानो या माणसानं स्वतःच्या ठेकेदारीसाठी केला. सर्वसामान्य जनतेला वाऱ्यावर सोडले. आज पाण्याच्या प्रश्नासाठी या भागातल्या 8-9 गावची लोक गेल्यानंतर फॉर्म असताना पाणी दिलं गेलं नाही. त्या लोकांना ह्या माणसाचा काय शब्द आहे माहित आहे का? पाणी नाही, पाणी आता कलेक्टरच्या ताब्यात गेले. तिथल्या एका बहादर शेतकऱ्याने बी सांगितलं, आता मत मागायला बी तुम्ही कलेक्टरकडे जाऊ, आमच्याकडे येऊच नका. म्हणजे अशा पद्धतीची भूमिका असणारी माणसं एका बाजूला आणि भारत नानासारखी माणसं 42 गावची पाणी पुरवठ्याची योजना असू द्या, 35 गावच्या शेतीचा पाण्याचा प्रश्न असू द्या, नाहीतर पंढरपूर मधला अनेक पुराचा असू द्या. खऱ्या अर्थानं भावानो वेळ कमी आहे, बोलण्याजोगा अनेक आहे.